Nashik जिल्ह्यातील कर्मवीर रावसाहेब थोरात हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांनी तब्बल 45 वर्षानंतर एकत्र येत हायस्कूलमध्येच तत्कालीन माजी निवृत्त शिक्षकांच्या उपस्थितीत शाळा भरवत 45 वर्षानंतर आयुष्यातील सुखदुःखांच्या गाठी ऋणानुबंधामध्ये बांधून त्यांनी शालेय जीवनातील रमणीय काळाच्या आठवणींना उजाळा दिला आहे.
तब्बल 45 वर्षानंतर राज्यातील वेगवेगळ्या ठिकाणी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, कृषी, बँक, वैद्यकीय, व्यवसाय अशा विविध क्षेत्रात कार्यरत असलेले आणि काही सेवानिवृत्त झालेले वणी KRT हायस्कूलच्या सन 1978-79 सालच्या इयत्ता 10वीच्या बॅचचे माजी विद्यार्थी हे आपल्याच हायस्कूलमध्ये रविवारी एकत्र जमले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तत्कालीन ज्येष्ठ निवृत्त शिक्षक शशिकांत दीक्षित होते. यावेळी व्यासपीठावर शिक्षक जाजू शेटे, चिखले सर, लालाभाई शेख हे तत्कालीन शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी जगदंबा माता मंदिर परिसरात शाळेच्या जुन्या इमारतीजवळ 62 वर्ष वयोगटातील जुने वर्गमित्र जमले होते. तब्बल 40 ते 45 वर्षानंतर एकमेकांना भेटल्यामुळे त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू निर्माण झाले होते. जुन्या स्मृती आठवणी डोळ्यासमोर येत होत्या. प्रत्येकजण आलेल्या व्यक्तीची आस्थेने चौकशी करत होता. दरम्यान जुन्या शाळेच्या इमारतीसमोर आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देत जगदंबा मातेचे सर्वांनी दर्शन घेतले. मेळाव्यासाठी आलेल्या शिक्षकांचा फेटा घालून यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित सर्व मित्रमैत्रिणी यांनी आपला परिचय करून देत शालेय जीवनानंतरचे शिक्षण, आपला नोकरी व्यवसाय आदींबद्दल माहिती दिली. दरम्यान शिक्षकांनी देखील विद्यार्थ्यांबाबतच्या जुन्या आठवणी ताज्या करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या स्नेहसंमेलनाचे आयोजन कल्पना अजय गोजमगुंडे, मनीषा गौड यांनी मांडून मूळचंद बाफना आणि डॉक्टर महेंद्र भुतडा यांनी स्थानिक मित्रांच्या सहकार्याने स्नेह मेळावा आयोजित केला होता. मेळाव्याच्या पहिल्या सत्रात शिक्षकांचा सत्कार, परिचय आणि स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. दुसऱ्या सत्रात विद्यार्थी मनोगत आणि दिलखुलास गप्पा गमती जमती करत काही शालेय वर्गखोल्यांची रंगरंगोटी करण्याचे ठरवून सर्वांनी आनंद लुटला. प्रतिनिधी Digambar Patole, NTV news Marathi, Wani, Nashik.